टोलचा झोल खूप मोठ्या नेत्याचा रोल. मित्रांनो, गोरगरीब ड्रायव्हर व वाहन चालक, शेतकरी लोकांच्या पैशावर डल्ला. गेल्या अनेक वर्षांपासून बंद असलेल्या टोलची वसुली मात्र चालूच. बड्या नेत्याच्या नावाखाली खंडणी वसुली पथक नेमून सर्वसामान्य जनतेची, शेतकऱ्याची लूटमार. गेल्या 5 वर्षांपासून टोल बंद करण्याचे आदेश असून देखील दंडलशाही, गुंडशाही, दादागिरी असे करून शासनाची दिशाभूल करण्याचे काम या 4 टोलनाक्यावर सुरू आहे. Solapur Akkalkot Kumbhari toll, Solapur Degaon Mangalvedha road toll, Solapur Barshi road toll, Solapur Hotgi road toll असे एकूण 4 टोलनाके गेल्या काही वर्षांपासून बंद करण्याचे आदेश आहेत. तरी देखील हे टोल का झोल सुरू आहे? Solapur जिल्हाधिकारी यांना आमची विनंती आहे, टेंडर संपल्यापासून ते आजतागायत जे काही शासनाच्या नावाखाली लोकांची फसवणूक करून वसुली केलेली आहे ते पूर्णपणे हिशोब करून शासनाने महसूल म्हणून यांच्याकडून वसूल करून घ्यावा व तसेच यांच्यावर गुन्हे दाखल करावेत, अशा आशयाचे निवेदन Solapur जिल्हाधिकारी यांना युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं देण्यात आले आहे. लवकरात लवकर हा प्रकार बंद झाला पाहिजे, अन्यथा टोलनाक्याच्या समोर बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे.
बार्शी Solapur टोल नाका मार्डी फाटा, तिथं मार्डी फाट्याला आमचं गोडवान आहे. त्या गोडवानला मी दिवसातनं 3-4 जरी खेपा केल्या तरी प्रत्येकी खेपाला 60 रुपये टोल आकारणी जाते. आणि आम्ही त्यांना म्हणलं की बाबा आमचं इथं गोडवान आहे, जवळच आहे, ह्या हद्दीत आम्हाला घेत जाऊ नका. तरी त्यांनी तुम्ही 10 वेळा जरी आलं तरी 10 वेळा तुम्हाला टोल भरावंच लागतं आहे ह्या भाषेत त्यांनी बोलतात. आणि हे गव्हर्मेंटचं आहे का काय खाजगी आहे ही काय आपल्याला कल्पना नाही. ह्याच्या आम्ही त्यांना बरेच वेळा म्हणलं की इथल्या इथं टोल घेत जाऊ नका, तरी घेतात.
मी बार्शीचा असून मला जाता येता टोल घेतलेला आहे 60 रुपये, पावती बी दिलेली नाही.
कुठला टोल नाका आहे?
बाळेश्वर नाका, मार्डी फाटा, बाळेश्वर नाका.
तुमच्या किती ट्रिप होते दिवसात?
नाही, आज आलो पासिंगला आलतो, पण असं भाडे घेऊन आलो का टोल घेतेच, पावती देत नाही.
हां हां, पण पावती पण देत नाही. अरे बाप, अवघड आहे.
देत नाही.
मग हे शासनाचं आहे का प्रायव्हेट आहे?
प्रायव्हेट आहे टोल नाका, ही प्रायव्हेट आहे म्हणतात.
मग हे बर, आता हे किती वर्ष झालं म्हणजे टोल नाका?
लय दिवस झालं
मग ह्याची वसुली होऊन गेली असेल का?
गेली असेल वसुली होऊन सगळी पूर्ण घेते ते.
तरी पण दांडा दुडपा करून घेते ती. बरोबर, ठीक.
नाही थांबले तरी आडवे येते मोटरसायकल दमदाटी वाहनवाल्यावर
म्हणजे शेतकऱ्यावर आणि आपलं चालकावर म्हणजे अन्याय आहे सरासरी.
एक गाडी चालली
अन्याय.
ठीक आहे.
मी सुशील कुमार माशाळ, बानेगावचा आहे. लोकल एरियामध्ये असून पण कितीही वेळा आले टोलनाक्यावरून तरी टोलनाका घेतला जातो.
किती घेते ते?
60 रुपये घेतला जातो एका
मग दिवसात 4 चक्रा झाल्या, चारही चक्रा झाल्या, चारच घेतात का?
चारही चक्राला चारही घेतात.
या की येऊन जावा दोन
अरे बाप, बर,
लोकल माणसाला असलं तरी पण सोडत नाही.
या येऊन जावा.
तुमची काय इच्छा आहे?
बंद व्हावे.
बंद झाले. ठीक. मग हे असं म्हणते ती की यांचे अजून पैसे वसूल झाले नाही ती,
साहेब, त्याला आता 30 वर्ष झाले, कसं वसूल होत नाही? वसूल तर झालंच असेल. आमची इच्छा की बंद व्हावे.
बार्शी Solapur जाताना जाता येता टोल घेते ते, तर ही बंद व्हावा ही आमची इच्छा आहे.
Solapur शहराच्या लगत असलेले 4 टोल नाके यांचे जवळपास टेंडर संपून एक 5 वर्षे होऊन गेलेत, तरी देखील या ठिकाणी सर्वसामान्य लोकांची वाहनधारकाची फसवणूक करून गुंडशाहीने या ठिकाणी त्यांची फसवणूक करून टोल वसुली केली जाते. आज जवळपास 5 वर्षापासून या ठिकाणी गुंडवृत्तीचे लोक ठेवून त्या ठिकाणी खुलेआम खंडणी या ठिकाणी खंडणी वसूल केली जाते. आज माननीय Solapur जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयाला आम्ही युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने निवेदन दिले आणि साहेबाला सांगितले की त्या ठिकाणी की हे जे चाललेले टोल नाके, मनमानी टोल नाके, हे सर्वसामान्य जे ड्रायव्हर लोक आहेत, जे वाहनधारक आहेत, यांची अक्षरशः लूटमार केली जाते. एक मध्यंतरी 15 दिवसापूर्वी मला एक फोन आला होता कुंभारी टोल नाका या येथून की मध्यरात्री 1 वाजता त्या ठिकाणी एका ड्रायव्हरला 500 रुपये मागणी केली ह्यांनी. म्हणजे खरोखर या ठिकाणी एक लय मोठ्या प्रमाणात हा राकेट चालू आहे. देगाव रोड टोल नाका, होटगी रोड टोल नाका, बार्शी रोड टोल नाका आणि कुंभारी टोल नाका यांचे आम्ही माहिती काढली. आमच्या माहितीनुसार जवळपास यांचे वसुलीची जी तारीख आहे ते 5 वर्ष होऊन गेले, यांचे वसुलीचं संपून गेलेलं आहे. परंतु कुणाच्या सांगण्यावरून आणि कुणाच्या मेहरबानीनं हा टोल नाका चालू आहे ह्याचाही शोध घेणं गरजेचं आहे. आज जवळपास 5 वर्षापासून किती म्हणजे कित्येक मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि जे टोल नाका चालू आहे ते सर्व एक राजकीय नेत्याच्या आशीर्वादानं चालू आहे आणि त्या राजकीय नेत्याच्या वशिलाने कुणाला टोल घ्यायचं आणि कुणाला नाही घ्यायचं हे ते ठरवत असते ती. त्यामुळं माननीय जिल्हाधिकारी साहेब ह्या भ्रष्टाचारावर लक्ष घालून तात्काळ हे टोल नाके बंद करावेत. कारण आज भोगाव, बानेगाव, मार्डी, कारंबा या ठिकाणी असणारे जे शेतकरी आहेत त्या शेतकरीला सुद्धा गेले सोडत नाही ती. कुंभारी हा टोल नाका तर अक्षरशः गुंडाच्या टोळीने भरलेला टोल नाका आहे. म्हणून लवकरात लवकर हे टोल नाके बंद करावेत, अन्यथा आम्ही युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीने या टोलच्या समोर आम्ही स्वतःच हे टोल बंद करण्याचा या ठिकाणी आम्ही इशारा देतोय आणि या लवकरात लवकर याच्यावर कारवाई व्हावी.